तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज करंजे फुल येथे भव्यदिव्य पश्चिम महाराष्ट्र केसरी हे मैदान पार पडत आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका अक्रमिंदी केसरी म्हणजेच एकदशमिंदी केसरी बकासूर, तसेच वेगाचा शेवट पंचमिंदी केसरी सर्जा, मोहिल शेठ धुमाळ यांचा नियोजनात पळणारा विराट, तसेच विठ्ठल नानांचा तेजा, तसेच पाखरे आणि लखन नक्की कोणत्या सेमीत पळाले आणि नक्की काय झालं, तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, आज करंजेफुल येथे भव्यदिव्य पंचम महाराष्ट्र केसरी हे मैदान पार पडत आहे. तर ह्या मैदानामध्ये गट क्रमांक एकमध्ये आपल्याला बकासूर आणि साई ही गाडी पळताना पाहायला मिळाली. तर गट क्रमांक एकमध्ये बकासूर आणि साईने विजय प्राप्त केला आणि सेमीफायनलसाठी पात्र झाले आहेत. तसेच मित्रांनो, गट क्रमांक चारमध्ये आपल्याला वेगाचा शेवट पंचमिंदी केसरी सर्जा आणि चिकेची गाडी पळताना पाहायला मिळाली. तर ह्या गाडीने गट क्रमांक चारमध्ये विजय प्राप्त केला आणि सेमीफायनलसाठी पात्र झाले आहेत. तसेच मित्रांनो, गट क्रमांक दहामध्ये आपल्याला विठ्ठल नानांचा तेजा पळताना पाहायला मिळाला. तर तेजाचा पैरा होता मल्हारसोबत. पण मित्रांनो, आज तेजा आणि मल्हारची गटालाच हार झाली मित्रांनो. पण काही हरकत नाही, पुढच्या मैदानामध्ये तेजा आपल्याला नक्कीच कमबॅक करताना दिसेल. तसेच मित्रांनो, महेश धुमाळ यांच्या नियोजनात पळणारा विराट आपल्याला गट क्रमांक तीसमध्ये पळताना पाहायला मिळाला आणि विराट देखील आज गटपास झाला आहे आणि सेमीफायनलसाठी पात्र झाला आहे. तसेच मित्रांनो, गट क्रमांक चौदामध्ये आपल्याला पाखरे आणि लखनची गाडी पाहायला मिळाली. तर ह्या गाडीने गट क्रमांक चौदामध्ये गटपास केला आणि सेमीफायनलसाठी पात्र झाला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.